नमस्कार मंडळी, तर सर्वांचं स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आई स्वतः आपल्या शेतात जाऊन मस्त मध्ये अशी मेथीची भाजी खुडणार आहे, कारण का आपण त्या भाजीमध्ये कोणतंही खत वापरलं नाही, पूर्ण असं सेंद्रिय खत, शेणखत वगैरे वापरून आपण भाजी केलेली आहे. तर आई मस्त मध्ये अशी आज आज मेथीची भाजी बनवणार आहे पाट्यावर मिरची वाटून. ही आहे आमच्या शेतातली मेथीची भाजी शेणखतावरची. आई, हे काय फुलं आहे का? मुळा पण आहे बघा आपल्या ह्याच्यामध्ये. आहे मस्त मध्ये आपली मेथीची भाजी खुडते. गहू, मसूर, एवढी भाजी खुडली आहे ना, बिना खताची भाजी आहे ना काय. चल, हा एवढे आमचा. काय काय घेतले आहे?
लसूण, शेंगदाणा आणि कच्ची मिरची.
आता मस्त मध्ये वाटायचं पाट्यावर,
हम्म.
ते हे पण वाटायचं
काय?
असं एकदम बारीक मस्त मध्ये वाटण करायचं. पाट्यावरची मिरची वाटून ती आपल्याला आपल्या भाजीत टाकायची. याची खरं चव येते भाजीला.
एवढे ना खोलले तर परत हाय. धर.
हे ना
हम्म.
दोन बाबा.
जर आता मस्त मध्ये आपण मिरची आपण पाट्या वाटलेली मिरची आपण अशी थोडीशी तळून घ्यायची, कारण का आपले शेंगदाणा आणि मिरची एकदम अशी लसूण कांदा व्यवस्थित असं भाजून निघेल.
झालं का? ना.
आता आपली भाजी टाकल्यावर टाकायचं बिना खताची भाजी आपण का याच्यावर नाही गेली, सेंद्रिय खत वापरले फक्त शेणखत. आता थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं, थोडीशी उमून ठेवायची पाच मिनटं, पाच मिनटं झाकण ठेवू आपण. बघा आपली भाजी झालेली आहे. हॅलो जरा, एक नंबर भाजी झाली आपली. आता थोड्याच टायमात खायला घ्यायला लागेल.